काल मावळ परिसरातील कुंडमाळा येथे घडलेल्या घटनेमध्ये आपण जर पाहिलं तर एकूण 4 जणांचा मृत्यू झाल्याचं जे आहे ते निष्पन्न झालेलं आहे. त्यानंतर जर आपण पाहिलं तर 51 पर्यटक जे आहेत ते या संपूर्ण घटनेमध्ये जखमी झाले असून त्यांना जवळच्याच रुग्णालयांमध्ये दाखल करण्यात आले. मात्र आता जर आपण पाहिलं तर सलग दुसऱ्या दिवशी या ठिकाणी आता शोध मोहीम पुन्हा एकदा सुरू झालेली आहे. काही नागरिक असतील जे त्या कुंडमाळा परिसरातून वाहून गेल्याची शक्यता जी आहे ती वर्तवण्यात येते. त्या अनुषंगाने जर आपण पाहिलं तर या कुंडमाळा परिसरात या इंद्रायणी नदीच्या पात्रामध्ये रेस्क्यू ऑपरेशन जे आहे ते सुरू आहे. NDRF team असेल, त्याच्याबरोबर SVRSS rescue team असेल, त्यांच्या माध्यमातून जे आहे या ठिकाणी सर्च ऑपरेशन सुरू आहे. नुकतंच थोड्या वेळापूर्वी या ठिकाणी ड्रोनच्या साहाय्याने देखील या संपूर्ण परिसराची पाहणी जी आहे ते एरियल व्ह्यूच्या माध्यमातून घेण्यात आली. आता हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे की या संपूर्ण रेस्क्यू ऑपरेशनमध्ये जी रेस्क्यू टीम आहे त्यांना काय आढळतं. खरं तर या ठिकाणी भीती वर्तवण्यात येते की आणखी काही 2-3 लोक जे आहेत ते या संपूर्ण कालच्या घटनेमध्ये वाहून गेल्याची शक्यता आहे. तुम्ही माझ्या मागे पाहू शकता की आता नदीच्या पाण्याचा वेग जो आहे तो देखील वाढलेला आहे. या ठिकाणी नदीच्या पात्रामध्ये वाढ झालेली आहे आणि अशातच आपण पाहतोय की हे संपूर्ण रेस्क्यू टीमचे जे जवान आहेत या ठिकाणी हे रेस्क्यू ऑपरेशन करत आहेत. आता हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे की यामध्ये नेमकं कोण वाहून गेले का या ठिकाणी अजून काही त्यांना सापडतंय. तुर्तास वेळोवेळी जे आहे आपण ह्या ठिकाणचे अपडेट जे आहे तुमच्यापर्यंत पोहोचत राहणार आहोत. व्हिडिओ जर्नलिस्ट भानुदास शिवरायसह प्रसन्न तरडे, आपलाआवाज मावळ.